ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्य आत्मरूपा. संत ज्ञानदेवांच्या ज्ञानेश्वरीच्या मंगलाचरणाची पहिली ओवी आहे. किंबहुना संत ज्ञानदेवांचे हे मंगलाचरण म्हणजे महाराष्ट्रात झालेल्या एका आध्यात्मिक मार्गावरून झालेल्या सामाजिक क्रांतीची पहिली कविता आहे. तर अशा या कवितेनं म्हणजेच मंगलाचरणानं यात मनोगत व्यक्त करण्यास मला आनंद होतो. आज हा जो समर्थ फाउंडेशन आणि vallari media या संयुक्त माने आपणा सर्वां कर्तृत्ववान माणसांचा गगनभरारी हा पहिला संग्रह प्रकाशित केलेला आहे आणि त्याला शिवनेरी असं नाव दिलं आहे. नाव हे अत्यंत समर्पक आहे आणि गगनभरारी हे तर अधिक समर्पक आहे, कारण आपल्या सगळ्यांच्या ज्या कर्तृत्व आहे ते शब्दात व्यक्त होणार नाही आहे, तरी पण ते शब्दात बांधण्याचं कर्तृत्व यांनी केलेलं आहे आणि ते आपण बघितल्यावर आनंद वाटतो आपल्याला आणि हे खरंच प्रेरणादायी आहे. आणि समर्थ फाउंडेशन आणि vallari media हे दोन्ही माझ्या घरातल्या गोष्टी आहेत, त्यामुळे मला त्याचा अधिक आत्मिक अभिमान आहे. का तर वल्लरी मीडियाचे vyankatesh kalyankar मला एक धाकट्या बंधुतुल्य आहेत आणि त्यांचा सगळा जीवन प्रवास मी पाहिलेला आहे. खरं तर त्यांनी त्यांच्या संघर्षातून जे यश निर्माण केलं किंवा गगनभरारी जी मारली आहे ती स्वतःची न लिहिता त्यांनी तुमच्यासारख्यांची गगनभरारी लिहिलेली. खरं तर यात पहिला लेख त्यांचाही मला लिहिता आला असता किंवा मीच लिहिला असता, परंतु आत्मलोपी राहणं हे संपादकाचं कर्तृत्व असतं. नेहमी माळेमध्ये काय असतं, फुलं दिसावीत, त्या माळेत दोरा असतोच, दोऱ्याशिवाय फुलं माळ होत नाही, पण दोरा दिसला की वैगुण्य असतं, पण दोऱ्याशिवाय माळ नसते, फुलं दिसतात. तसा संपादक असावा, पण संपादक दिसू नये, तो पानापानातनं व्यक्त होतच असतो. तसं हे संपादन त्यांनी केलेलं आहे आणि स्वतःची भरारी बाजूला ठेवून या माध्यमातून त्यांनी त्याची भरारी दाखवली. तर हे पहिलं म्हणजे तुमच्या सर्व कर्तृत्ववान माणसाची जशी भरारी आहे तशीच ही वल्लरी मीडियाची भरारी आहे आणि त्या वल्लरी मीडियाच्या मागे समर्थ फाउंडेशन उभं आहे. आणि kiran inamdar यांचं कौतुक आत्ता त्यांच्या सहकार्याने केलेलं आहे की ते अनेक उपक्रमशील आणि संघाच्या मुशीतनं अभाविपच्या मुशीतनं तयार झालेले कार्यकर्ते आहेत. त्यांची सौभाग्यवती याही ज्योतिताई याही त्याच क्षेत्रातल्या आहेत. असा दोन्ही एकाच क्षेत्रातल्या चळवळीतून पुढे आलेले हे दोन कार्यकर्ते आहेत आणि किरण आणि ज्योती हे दोन्ही नावही त्याला अनुरूप आहेत आणि हे दोघंही त्याच्या पाठीशी आहेत. एक बहीण म्हणून पाठीशी आहे आणि एक भाऊजी म्हणून पाठीशी आहे. अशा दोन माणसाचं पाठबळ आणि समर्थ फाउंडेशनच्या रूपानं आमच्या व्यंकटेशला लाभलेलं आहे.
त्यामुळे व्यंकटेशनं काम केलेलं आहे. 2 वर्षात 200 पुस्तकं ही खरंच एक भरारी आहे. त्याचं कौतुक सर्वांनीच केलेलं आहे. तर या सगळ्या भरारी मागं एक संस्कार आहे आणि तो जो संस्कार आहे तो त्यांच्या आईचा आहे. त्यांच्या आई हबप आहेत, प्रवचनकार आहेत, कीर्तनकार आहेत. मायाताई कल्याणकर या ठिकाणी उपस्थित आहेत. तर त्यांनी यांना घडवलेलं आहे. तर असा कीर्तनकाराच्या प्रवचनकाराच्या संस्कारातून तयार झालेलं हे संपादनशास्त्रातलं कौशल्य की ज्यांनी आपलं कर्तृत्व यातून दाखवलं आहे. आपण ज्या कर्तृत्ववान लोकांचं हे सगळं केलं आहे त्यांना समर्थ पुरस्कार दिलेला आहे. बघा, संत साहित्यात आपल्याला समर्थ या शब्दाला एक फार वेगळा अर्थ आणि महत्त्व आहे. कदाचित आपल्याला समर्थ म्हटलं की दोनच गोष्टी आठवतात. एक म्हणजे अनेकांना समर्थ रामदास आठवतात, दुसऱ्या काही लोकांना आठवतात ते अक्कलकोट स्वामी, समर्थ स्वामी. अगदी उचित आहे गोष्टी आहे. दोन माणसाचं स्मरण हे समर्थ नावाने अगदी योग्य आहे. परंतु समर्थ शब्द हा संत साहित्यात पहिल्यांदा कुठून आलाय तर स्वतः रामदासांनीच प्रभू रामचंद्राकरता हा वापरलाय. म्हणजे प्रभू रामचंद्राकरता समर्थ हा शब्द समर्थांनी वापरला. मग रामाचे दास म्हणून त्या रामदासांचं कर्तृत्व फुललं आणि सगळ्या समाजानेच त्यांना समर्थ रूपात बघितलेलं आहे. आणि मग ते समर्थाचे रामदासाचे समर्थ झाले आणि त्यांचा समर्थ ओळख झाली. तर समर्थ हे शब्द अत्यंत समर्थ आहेत. ते शब्द निवृत्तीनाथांना ज्ञानदेवांनी पण वापरलेले आहेत. एका ठिकाणी पांडुरंगाकरताही निवृत्तीनाथांनी वापरलेले आहेत. त्याचप्रमाणे तुकारामांच्या काळात आपल्याला हा अभंग पुन्हा बघायला मिळतो. तुकारामांचे प्रारंभीच्या काळातले म्हणजे संघर्ष काळातला जे त्रास देणारे काही समाज घटक होते त्यामध्ये एक कचेश्वर ब्रह्म नावाचे होते. ते वाघोलीचे होते. वाघोली आपल्याला जवळ आहे, देहू वाघोली अगदी जवळ आहे. पण पुढच्या काळात तुकारामांचा साक्षात्कारी जीवन प्रवास पाहिल्यावर ते त्यांना शरण गेलेले आहेत. आणि सज्जन माणसाचं हेच लक्षण असतं की जेव्हा ते दिव्यत्वाचा आविष्कार बघतात तर सरळ आणि सज्जन माणसं शरण जातात. तर कचदेव ब्रह्म त्यांना शरण गेलेले आहेत आणि पुढं त्यांनी तुकारामांच्या अनेक स्तुती आणि आरत्या केलेल्या आहेत. त्या एका आरतीमध्ये त्यांनी म्हणलंय की धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, तेणे केला हा पुरुषार्थ. हे पुरुषार्थ शब्द कचेश्वर ब्रह्मांनी तुकोबांच्या बाबतीत वापरलेला आहे. तर आपलं हे जे काही कर्तृत्व आहे ते पुरुषार्थाचं आहे आणि आपला जो धर्म आहे तो पुरुषार्थ शिकवणारा धर्म आहे. बाकीच्या धर्मात भीती आहे, आपल्या धर्मात प्रेम आहे. बाकीच्या ठिकाणी धर्मामध्ये ऑर्डर्स आहेत, 10 कमांडमेंट्स म्हणतात त्याला. त्या आज्ञा आहेत सगळ्या. तुम्ही आज्ञा पाळला तर तो धर्म पाळला होतो. भारतातल्या कुठल्याही धर्मात आज्ञा नाही आहे. बौद्ध धर्मात तुम्हाला कुठली आज्ञा नाही आहे, जैन धर्मात आज्ञा नाही आहे, किंवा शीख धर्मात कुठली आज्ञा नाही आहे, सनातन हिंदू धर्मात आज्ञा नाही आहे. तर ह्या सगळ्या प्रार्थना आहेत किंवा आव्हान आहे तुम्हाला. तर असा आपला धर्मात हे आव्हानात्मक धर्म आहे आपला, आणि त्यात पुरुषार्थाचं आव्हान आहे. आपला धर्मच मुळात चार पुरुषार्थांनी घडलेला आहे. त्यामुळं आपल्या धर्मातच पुरुषार्थाला, कर्तृत्वाला पहिला मान आहे. किंवा आपल्या धर्माचं जे तत्व आहे ते दोन अंगी आहे. एक असतं ते आहे अभ्युदय आणि दुसरं आहे निश्रेयस. म्हणजे सुरुवातीच्या काळात अभ्युदय आहे. अनेकांना धर्म म्हणजे म्हातारपणी करायची, माळ घेऊन जप करायची किंवा तीर्थयात्रा करायची गोष्ट आहे, पण खरं तर धर्म तसा नाही आहे. धर्म हा कर्तृत्वाचं दुसरं नाव म्हणजे धर्म आहे. आणि आपण सगळे समर्थ आहात. किंबहुना हे जे साहित्य आहे हेच संत साहित्याचं नवं रूप आहे. संतांनी काय केलेलं आहे तर सत्वाचं जागरण केलेलं आहे. संतांचं जे अनेक अभंग आहेत स्तुतीपाठपर, आपण काय म्हणतो की काय वानू आता संतांचे उपकार. काय उपकार केलेत त्यांनी, तर मज निरंतर जागवीत. संतांनी आपल्याला काय केलंय, निरंतर जाग केलंय. कशाकरता जाग केलंय, तर सत्वाचं स्वाभिमान निर्माण करण्याकरता जागे. आपल्यात आत्मविश्वासाची प्रेरणा संतांनी जागी केली आहे. म्हणून त्यांचं हा वर्णन आहे की जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती वगैरे असे संतांची वर्णनं खूप आहेत, पण मज निरंतर जागविती हा शब्द फार महत्त्वाचा आहे. तर ते ज्या जागरण संतांनी केलंय ते एका सत्वाचं जागरण आहे. आणि सत्वाचं जागरण आणि दुसरं संतांचं काम काय आहे तर सज्जनांची मांदियाळी. ज्ञानदेवांच्या कार्याची जे तुकोबांनी महती व्यक्त केलेली आहे की ज्ञानोबा तुकोबांचा असा संबंध कसा आहे बघा, अंतर खूप आहे 300, 350, 400 वर्षाचं, पण तुकोबा ज्ञानदेवांचं वर्णन करताना म्हणतात मेळविली मांदी वैष्णवांची. हा वैष्णव शब्द कशाचा आहे तर सज्जनांचं संघटन आहे, समर्थांचं संघटन आहे ते. तर आज हे जे झालेलं आहे हे पुस्तक हे समर्थांच्या संघटनाचं कर्तृत्व व्यक्त आहे की आपण निरनिराळे घटक निरनिराळ्या क्षेत्रात काम करतात. कोणतंही क्षेत्र लहान नसतं, कोणतंही काम क्षुल्लक नसतं. तुम्ही ते काम किती तन्मयप्रमाणे करता हे महत्त्वाचं आहे. मला एका मोठ्या माणसाचं उदाहरण आठवतं की ते आपल्या मुलाला शिकवत असतात, तर त्या मुलाला सांगतात आज झाडू मार.
तर तो म्हणतो माझं काम नाही, आपल्या घरात किती झाडू आले. ते म्हणते काम कुठलंही हलकं नाही आहे, फक्त तू झाडू कशा कौशल्याने मागतो, आत्मीयतेने मागतो, तन्मयतेने करतो, हे महत्त्वाचं आहे. आणि जनाबाई संतांनी आपल्याला हेच शिकवत आहे. जनाबाईंनी काही सगळं कामधाम सोडून देऊन भक्तिमार्गाला लागलेलं नाही आहे. दळिता कांडिता तुझं गाईन अनंता, स्वतः आधी कर्मयोग स्वीकारलेला आहे, अंगीकृत काम करताय आणि मग भजन आहे आणि मग प्रबोधन आहे. जनाबाईंचं प्रबोधन कार्य खूप मोठं आहे, संतांचं प्रबोधन कार्य खूपच मोठं आहे आणि त्यांनी आपले आपला ईश्वर नाम घेता घेता हे प्रबोधन कार्य केलेलं आहे. आपण जे समाजात कार्य केलेलं आहे ते फार मोठं समाजाचं घटकाचं कार्य आहे. आपल्या सगळ्याच कर्तृत्ववान माणसांच्या छोट्या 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 बिंदूंनी हा महाराष्ट्राचा सागर होणार आहे. महाराष्ट्राला जे महात्म्य पण आपल्याला लाभणार आहे ते तुमच्या सगळ्या कर्तृत्ववान माणसांमुळे लाभलेलं आहे आणि खरंच आपला महाराष्ट्र आहे. बहु असोत सुंदर संपन्न की महा प्रियामोचा महाराष्ट्र देश. आपण का महाराष्ट्राला असं म्हणतो? का तर या महाराष्ट्रात संतांची मालिका मोठी आहे, वीरांची मालिका मोठी आहे, कर्तृत्ववान माणसाची मालिका मोठी आहे. आज आपण भारताच्या नकाशात बघा, महाराष्ट्र भारताची राजधानी कुठली आहे? दिल्ली नाही आहे, मुंबई आहे आणि ती महाराष्ट्रात आहे. आर्थिक राजधानी आहे, उद्यम राजधानी आहे, सगळ्याच दृष्टीने जी भारताची खरी राजधानी आहे ती मुंबई आहे. आणि अशा या महाराष्ट्राचे आपण नागरिक आहोत आणि या महाराष्ट्राची वीरांची परंपरा, संतांची परंपरा, त्याचे आपण पाईक आहोत आणि तुमचं कर्तृत्व त्या पाईकपणाचंच एक शलाका आहे आणि तिचं पूजन आज यातून झालेलं आहे. मगाशी व्यंकटेशनी म्हणलेलं आहे की ज्योतीने तेजाची आरती, छान संकल्पना आहे की तुमचं जे तेज आहे कर्तृत्वाचं, त्याची ही आरती आहे शब्दांनी रूपानं झालेली आहे. असंच तुमचं सर्वांचं कर्तृत्व भरत राहो, अशाच या कर्तृत्वाची अनेक पुस्तकं निघावं. शिवनेरी पर्वाप्रमाणे पुढच्या शिवाजीचे जे जे किल्ले आहेत, शिवाजीचे किल्ले खरं 300 आहेत, म्हणजे 300 पुस्तकं काढायला काहीच हरकत नाही. आता 200 पुस्तकं एका वर्षात 2 वर्षात झालेली आहेत. पुढं कर्तृत्वाचे असेच शिखरं पादाक्रांत केलेली महाराष्ट्रातली माणसं त्यांना लाभतील आणि शिवनेरीचं पर्व अगदी राजगडापर्यंत जाईल, याला मी शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. किंबहुना तुमचे केले धर्मकीर्तने माझे गेले, हे थजी माझे उरले पाईकपण. सर्वांना शुभेच्छा, कर्तृत्ववान लोकांचं अभिनंदन. थांबतो.